ओ, उठा की.
काय झोपू दे की, सकाळ सकाळी काय उग.
सकाळी सकाळी? अहो, दुपारचे 12 वाजलेत, उठा. कामधंदा तर काही करायचं नाही. देव जाणं कोणते स्वप्न बघून हसायलेत की काय नाही की. उठा लवकर. सगळं रेडी झालंय, आता मी रेडी होते. हे आहेत माझे आवडते मेकअप प्रोडक्ट. सर्वात पहिलं ही NY बेची स्ट्रोब क्रीम लावते. मॉइश्चरायझर प्लस प्रायमर, यामुळे चेहरा नेहमी चमकत राहील याची खात्री. 200 पेक्षाही कमी किमतीत स्ट्रोब क्रीम. नंतर हा NY Bae 3 in 1 primer plus foundation plus serum. लवकर ब्लेंड होतो आणि एकसारखा टोन राहतो आणि हे 300 पेक्षाही कमी किमतीत येऊन जाईल. तुम्ही फरक बघू शकता. आणि आता finally NY Bae Velvet Mousse lipstick, transfer proof and Prasad friendly, light weight आणि सर्व भारतीय स्किन टोनला सूट होईल अशी. आणि हे सुद्धा 200 पेक्षा कमी किमतीत येऊन जाईल. चलो, I am ready.
दर्शनासाठी एकदम परफेक्ट दिसतेस.
या गणेश चतुर्थीला आपल्या पारंपरिक लुकला परफेक्ट बनवा NY बे सोबत. ग्लो पण, कम्फर्ट पण आणि बजेट फ्रेंडली पण. तर खरेदीसाठी हा QR code scan करा.